किती वेळ असं एक डाव. रोहित दिघे पैलवान आणि शिवतेज कामठे. एक पोझिशन, बराच वेळ नको. कालचा उठा शबास. अशीच शिकार आणि अशीच चिनारी. हिम्मत मर्दा तुम मदत खुदा. कोंढणपूरचं मैदान आता अंतिम टप्प्यात आलंय. तोडीला तोड आणि चोडीला चोर. डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या आत्ता कुस्त्या पाहायला मिळणार आहे. म्हणून डबल महाराष्ट्र केसरी. बोला. सतीश दिघे यांचा चिरंजीव, माजी सरपंच शिवापूर उमेश दिघे बापू आमचे मित्र. आता सगळी जीवाभावाची मंडळी, कोंढणपूरची सगळी मंडळी. आणि आता आपण म्हणून हे आपलं मैदान आहे. भूषण मैदान में भूषण कुमार, हिंद केसरी अभिजित कटके यांचा पट्टा. वा वल्लभ, काय होतंय वल्लभ? वल्लभ कुस्ती करायची, चला कुस्ती करा. सूरज जावळकर मैदान गाजवा. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. म्हणून लढो दिलो जान से, जीत हासिल करो शान से. दिलो जान से लढायचं, मैदान गाजवायचं. ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत आहे. ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत आहे. कुस्तीमध्ये, खेळामध्ये जो हिंमतवान आहे, हजारो हात पुढे येतात. हजारो. दोन गाड्या मिळवल्या का नाही? हो, पंचाचा निर्णय आणि रोहित का? रोहित दिघे.